नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक दोन क्विंटल, कमीत कमी बावीसशे सरसंद्र बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल जाते पांढरी कमीत कमी एकवीसशे सरसंद्र तेवीसशे जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे अकरा सरसंद्र पाच हजार सहाशे शहात्तर जास्तीत जास्त पाच हजार सातशे तीन रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे एकाहत्तर सरसंद्र सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक अठराशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक्कावन्न सरसंद्र सहा हजार चारशे एक्केचाळीस जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे सरसंद्र सहा हजार चारशे एक्कावन्न जास्तीत जास्त सहा हजार सहाशे दोन रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे सरसंद्र सहा हजार आठशे जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक चार क्विंटल जात नंबर एक कमीत कमी नऊ हजार एक्कावन्न सरसंद्र नऊ हजार पंच्याहत्तर जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीस सरसंद्र सहा मित्रांनो सरसंद्र आठ हजार शंभर जास्तीत जास्त आठ हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चार हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पंच्याण्णव स्वतंत्र चार हजार एकशे पंच्याऐंशी जास्तीत जास्त चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.